shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपला विषय असणार आहे की उद्या म्हणजे सोळा फेब्रुवारी रोजी आलेली आहे रथसप्तमी आणि रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्यदेवतेची पूजा करतच असतो, पण त्याचबरोबर दूधसुद्धा उतू घालत असतो. एरवी आपण स्त्रिया नेहमीच दूध उतू गेलं की हळहळ करतो, परंतु या दिवशी आपल्याला दूध उतू घालवायचं असतं आणि त्याचाच नैवेद्य सूर्यदेवतेला आणि अग्निदेवतेला सुद्धा दाखवायचा असतो. परंतु आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला आहे की दूध उतू घालण्याची नक्की वेळ कोणती आहे, ही सकाळी घालायचं आहे की संध्याकाळी घालायचं आहे, नक्की घरामध्ये दूध उतू कुठे घालायचं, कशामध्ये घालायचं, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला आणि माहिती कुणाला देण्यायोग्य वाटली तर नक्की हा व्हिडिओ शेअरसुद्धा करा. प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या सप्तमी तिथीला संतान सप्तमी व्रत केलं जातं. याला रथसप्तमी, अचला सप्तमी, भानुसप्तमी, संतान सप्तमी, आरोग्य सप्तमी अशा नावानेही ओळखलं जातं. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीला सूर्यदेवाची उपासना करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी जी व्यक्ती सूर्यदेवाची उपासना करते त्या व्यक्तीचा आर त्या व्यक्तीला आरोग्यपूर्ण जीवन आणि धनवृद्धीसुद्धा प्राप्त होत असते. तर त्याच्यामुळे आपल्याला उद्या सकाळी उठल्यानंतर सूर्यदेवतेची पूजा करायला चुकूनही विसरायचं नाही. ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काय काय वस्तू टाकायच्या आणि काय करायचं याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही तोसुद्धा जाऊन बघू शकता. आता आपण बघूया की रथसप्तमीचा नक्की शुभ मुहूर्त कुठला आहे. तर रथसप्तमी ही जी लागलेली आहे ती आजपासून म्हणजे पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनीच लागलेली आहे आणि ती दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला उद्या सकाळीच ही पूजा करायची आहे. सकाळी आपल्याला लवकर उठून आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या तुळशीसमोर रथ आणि त्याच्यामध्ये सूर्यदेवता अशी रांगोळीसुद्धा काढायची आहे. त्याचबरोबर दूध उतू घालायचं आहे, आपल्या देवघरातील देवतेंची पूजा करायची आहे. उदय तिथीनुसार सोळालाच रथसप्तमी साजरी केली जाणार आहे, त्याच्यामुळे उद्याच आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. आणि अर्घ्य द्यायचं आहे सूर्याला, तर लक्षात ठेवा उगवत्या सूर्यालाच अर्घ्य द्यायचं असतं. तर या दिवशी आपण उगवत्या सूर्याला अर्घ्य देणार आहोत. पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे आणि मगच आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचं वस्त्र नसेल तर पांढऱ्या रंगाचं वस्त्र तुम्ही परिध परिधान करू शकता. आणि जेव्हा तुम्ही अर्घ्य देणार असाल तेव्हा तुम्हाला ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत करत सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण विधी आणि शास्त्रानुसार सूर्यदेवाची आपल्याला पूजा करायची आहे. सूर्य चालिसा आणि सूर्य कवचाचं आपण पठणसुद्धा करू शकतो आणि सूर्यदेवतेची आरतीसुद्धा करू शकतो. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. सुखसमृद्धीची कामना आपल्याला करायची आहे. आता येतो प्रश्न तो दूध उतू का घालवायचं, कधी घालवायचं, कुठल्या वेळेत घालवायचं आणि कशा पद्धतीने घालवायचं, तर ही सर्व माहिती आता आपण बघणार आहोत.
आता रथसप्तमीचा जो दिवस असतो तर त्या दिवसापासून ऋतुमानामध्ये बदल व्हायला सुरुवात होते. थंडी संपत आलेली आहे आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि वसंताच्या आगमनाची सुरुवातसुद्धा होत असते. या काळामध्ये शेतात नवे धान्य कापणीसाठी तयार होत असतं. रथसप्तमीला अंगणामध्ये मातीच्या छोट्या मडक्यात दूध मुद्दाम उतू घालवलं जातं. दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं. एरवी दूध सांडलं उतू गेलं की आपण हळहळतो, परंतु या दिवशी मुद्दामहून आपण दूध उतू जाऊन देतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाबरोबरच अग्नीला सुद्धा दूध अर्पण करणं अतिशय शुभ मानलं जातं आणि म्हणूनच आपण दूध उतू घालत असतो. रथसप्तमी हा सण हळूहळू वाढणाऱ्या तापमानाचा असतो. सूर्यदेवता सतत या रथात विराजमान असते. मंदिराला ज्याप्रमाणे महत्त्व असते त्याचप्रमाणे सूर्याच्या रथाला देखील तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे रथसप्तमीला त्या सूर्याच्या उपासनेबरोबरच प्रतिकात्मक रथाचेही पूजन केले जाते. त्याप्रमाणे दूध उतू घालवणे देखील अत्यंत शुभ मानलं जातं. अग्निदेवतेला दूध अर्पण करण्यासाठी दूध उतू घालवलं जातं. तर हे कधी घालाय घालवायचं आहे तर हे दुपारी बाराच्या आतच आपल्याला दूध उतू घालवायचं आहे. दूध अग्निदेवतेला अर्पण करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एकतर तुम्ही जर गावाकडे राहत असाल, तुमच्याकडे चूल असेल तर त्या चुलीवरती तुम्ही सरपण वगैरे घालून मस्तपैकी दूध उतू घालू शकता. एखादं मातीचं भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये, मातीचं भांडं म्हणजे बोळकी वगैरे असतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही दूध उतू घालवू शकतात. पण आता जे शहरामध्ये राहतात, ज्यांच्याकडे अगदीच काही सोय नाही आणि जे फ्लॅट सिस्टममध्ये राहतात, तर त्यांनी काय करू शकता, तर आपल्याला काय करायचं आहे, एक आपल्या घरामधला जो तवा असतो तर तो घ्यायचा आहे. खराब झालेला तवा असला तरीसुद्धा चालेल. त्याच्यावरती थोड्याशा गोवऱ्या किंवा मग थोडेसे दोन चार लाकडं जी आहेत, छोटी छोटी जी असतात, जी पेटू शकतील अशा पद्धतीची आपल्याला लाकडं घ्यायची आहेत. किंवा मग वाळवलेल्या छोट्या छोट्या ज्या काठ्या असतात त्या घेऊ शकता किंवा मग गोवऱ्या असतात ज्या आपल्याला पूजेच्या साहित्यामध्ये किंवा मग जी समिधा असते बघा, आपण जेव्हा होम हवन करतो तेव्हा आपल्याला पूजेच्या ठिकाणी आपल्याला या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मिळून जातात. तर ती समिधा, गोवऱ्या असे छोटे दोन तीन तुकडे घ्यायचे आणि हे दूध जे आहे ते खरं तर उतू घालवायचं कुठे असतं तर आपली जिथे तुळस असते तर त्या अंगणामध्येच आपल्याला दूध उतू घालायचं असतं. पण जर तुमच्याकडे तशी व्यवस्था नसेल, तुम्हाला ते करणं शक्य नसेल, तर आपण देवघरामध्ये देवासमोर सुद्धा दूध उतू घालू शकतो. तर आता ज्याच्याकडे जशी अवेलेबिलिटी असेल तशा पद्धतीने तुम्ही देवघरामध्ये किंवा मग तुळशीसमोर दूध उतू घालवायचं आहे. आणि त्याच्यासाठी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. आता सध्याच मकर संक्रांत झालेली आहे, छोटी बोळकी असली तरीसुद्धा चालेल. अगदी तेवढ्याचमध्ये आपण दूध ओतायचं आणि त्यातलं थोडंसं दूध जे आहे ते उतू जाऊन द्यायचं, म्हणजे ते अग्निदेवतेला आपल्याला समर्पित होईल आणि काही जे दूध आहे ते सूर्यदेवतेला आणि आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तर <clears throat> तुमच्याकडे जर मोठं पात्र असेल तर तुम्ही अगदी त्याच्यामध्ये सुद्धा हे दूध उतू घालवू शकता.
तर काय करायचं, एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला दुधामध्ये पांढरे तीळ, साखर आणि या दोन गोष्टी ज्या आहेत त्या घालायच्या आहे. आणि दूध जे आहे ते आपल्याला अर्ध्यापेक्षा जास्त घ्यायचं आहे, म्हणजे ते उतू पण जाईल. भांड्यातले दूध उत्तर किंवा पूर्व दिशेला उतू जाईल अशा पद्धतीने आपल्याला हे भांडं जे आहे ते ठेवायचं आहे. आणि ज्या समिधा असतील तर त्या प्रज्वलित करून द्यायच्या आहेत आणि दूध उतू घालवायचं आहे. आणि जे उरलेलं दूध असतं, म्हणजे आता जेव्हा दूध उतू जातं तर हे अग्निदेवतेला थोडंसं समर्पित होईल, त्याच्यानंतर पटकन ते काढून घ्यायचं आणि ते आपल्याला सूर्यदेवतेला प्लस आपल्या देवघरातील देवांना दाखवायचं आहे. आणि हा प्रसाद म्हणून आपण सर्वांनीसुद्धा हे दूध जे आहे ते चमचा चमचाभर आलं तरीसुद्धा ते सर्वांनी प्रसाद म्हणून खायचं आहे. हे असं केल्याने काय होतं तर अग्निदेवता आणि सूर्यदेवता या दोघांचीही कृपादृष्टी आपल्यावरती असते. या दिवसाला विशेष महत्त्व का आहे तर आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि धनसंपत्तीसाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. आणि त्याचबरोबर अग्निदेवता जी आहे तर अन्नधान्याचा सुद्धा तिथे हे येतो की आपल्या घरामध्ये अन्नधान्य कायम टिकून राहतं, घराची भरभराट होत राहते. आणि त्याचबरोबर आपल्या मुलांचं आरोग्य म्हणजे आपल्या सर्वच लोकांचं आरोग्य जे आहे ते चांगलं राहतं. त्याचबरोबर या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे, त्याच्यामुळे अन्नदान, धान्यदान, वस्त्रदान जर करता येत असेल तर नक्की ते करायचं आहे. जर तुम्ही असं करत असाल तर याच्यामुळे आजारांपासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळते, आपल्याला कोणत्याही प्रकारचे रोगसुद्धा होत नाही. तर अशा पद्धतीने रथसप्तमीच्या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्याच्यामुळे आपल्याला या ज्या गोष्टी आहेत त्या नक्की करायच्या आहे. प्रत्येकाने करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्यावरती सूर्यदेवता आणि अग्निदेवतेची कृपा होईल. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.